हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओला सकाळी म्हणजेच पहाटे सुरुवात केली होती, कारण की पहाटेच आम्ही बाहेर जाण्यासाठी निघालो होतो. तर या इथे तुम्ही पाहू शकता सगळीकडे भरपूर असा अंधार आहे आणि माझं धुणं वगैरे धुवून झालं होतं. तर आता चला आजचा दिवसभराचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याचबरोबर आज रक्षाबंधन पण आहे. तर हा व्हिडिओ कालचा आहे, त्याच्यामुळे मी आज असं बनत आहे. तर पाऊस इतका झाला होता की रस्त्याने गाडी जात नव्हती. मग बऱ्याचशा अंतरापर्यंत जिथून डांबरी रस्ता चालू चालू होतो तिथपर्यंत मग मी चालत गेले आणि गाडी तर काही पाठीमागेच होती, कारण की गाडी घसर घसरण्याचा भरपूर चान्सेस होते, त्याच्यामुळे मग चालत गेले. या इथे नदीवर छान असं धुकं पडलेलं होतं, कारण की पाऊस पण रात्रभर चालू होता आणि नदीचं जे घाण आहे ती पाठीमागच्याच पावसात सगळी निघून गेली होती. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल नसेल, पण मी बऱ्याच वेळा या मंदिराचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हे आहे महालक्ष्मी मातेचं मंदिर, अगदी मोठं आहे. बाहेर महाराष्ट्रातून किंवा त्याच्या बाहेरून अनेक लोक या इथे दर्शनासाठी येतातच. तर माझी पाचवी पौर्णिमा होती इथे येण्यासाठी आणि आजची ही शेवटची पौर्णिमा. तर इथून पुढे तुम्हाला समजणारच आहे की मी इथे कशासाठी येत होते. तर या इथे हळदी कुंकू वाहून झालं, नंतर न तेलाचा जो दिवा असतो तो लावला, म्हणजे जे जे देवाचं काही करायचं असतं ते सगळं करून घेतलं. तर बऱ्याच जणांना याच्यावर विश्वास असेल किंवा नसेल, पण ज्याचा आहे त्यांनी ठेवा, ज्यांचा नाही त्यांनी नका ठेवू. पण बऱ्याच जण एक वेगळं म्हणजे ब्राह्मण वगैरे ते तर पाहतच असतातच, त्याचबरोबर देवाचं पण करत असतात. आमच्या घरातल्यांचा पहिल्यापासून देवावर भरपूर असा विश्वास आहे. तर या इथे मी या मंदिरामध्ये गे म्हणजे मलासुद्धा एक जणांनी सांगितलं होतं, त्याच्याचमुळे मी या मंदिरात जात होते आणि भावाच्या लग्नासाठी खरं तर मी या मंदिरामध्ये जात होते. तर त्या काकूंनी मला असं सांगितलं होतं की या मंदिरात दिवस उगवायच्या आतमध्येच एकशे एक प्रदक्षिणा मारायच्या आणि या ज्या मी एकशे एक प्रदक्षिणा मारत होते त्याला मला साधारणतः एक ते दीड तास सहज जायचा. म्हणजे सहा वाजता जरी चालू केलं तरी सात साडेसातपर्यंत ते होऊन जायचं. तर अशा पद्धतीने आजची पाचवी पौर्णिमा होती आणि मी या इथे एकशे एक प्रदक्षिणा मारल्या. पण भावाच्या लग्नाचं सुद्धा चालू आहे त्याचसोबत. तर मंदिरातून आल्यानंतर मम्मीचे इथे आले आणि या इथे सुद्धा त्यांनी नवनाथांचं पारायण लावलं होतं, जसं की दरवर्षीच लावतात. नवनाथांचं नऊ दिवसाचं पारायण आहे. माझ्या आत्याचा मुलगा वाचतो आणि अखंड श्रावण महिना तुपाचा दिवा मम्मी त्यांच्या देव्हारात चालू असतो. तर या इथे मला सोनोग्राफी करायची होती, त्यासाठी सुद्धा मी आले होते. प्लस डॉक्टरांना सुद्धा दाखवायचं होतं, म्हणजे दोन्ही कामे एका दिवशी झाली. परंतु जो मेन दिवस होता रक्षाबंधनचा ते काय राखी बांधणं झालं नाही, कारण की मुहूर्त काय तरी दोनच्या नंतरचा होता आणि भाऊ पण मग दोन वाजेपर्यंत तर काही घरी येणार नव्हता आणि आम्ही पहाटेच गेलो होतो, त्यामुळे मग लवकर घरी आलो. साईलासुद्धा शाळेला सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे मी रक्षाबंधनसाठी राहिले नाही. नंतर जाणारच आहे, ज्यावेळेस त्यांना सलग अशा सुट्ट्या येतील त्यावेळेस जाणार आहे. आम्ही दवाखान्यातून येईपर्यंत मम्मीने छान असा स्वयंपाक करून ठेवला. जेवण झाल्यानंतर आम्ही लगेच निघालो, कारण की सकाळपासून भरपूर असा वेळ झाला होता दवाखान्यामध्ये, देवा देवळामध्ये. त्यानंतर घरी येताना थोडासा भाजीपाला घेतला, कारण की सकाळचा डब्याला काय द्यावा हा मोठा प्रश्न असतो आणि भाजी देखील काय करावी हे सुद्धा समजत नाही. आणि साईला शर्ट मामाने घेतला होता, त्याच त्याच्यावरच मी आम्ही इथे पॅन्ट घेण्यासाठी आलो होतो. दुकानात देखील भरपूर अशी गर्दी होती, कारण की रक्षाबंधन असल्यामुळे प्रत्येकजण बहिणीला साडी, बहिणीच्या मुलांना कपडे वगैरे असं घेण्यासाठी आलंच होतं. तर प्रत्येक दुकानामध्ये भरपूर अशी गर्दी होती. त्यानंतर मग घरी आल्यावर बाकीची सगळी कामे आवरली आणि स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये करायचं होतं वरण भात, वांग्याची भाजी, चपाती, कारण की श्रावणी सोमवार पण होता आणि श्रावणी सोमवार सोडण्यासाठी वरण भात हा केला जातो. तर तीच तयारी चालू होती आणि लवकरसुद्धा स्वयंपाकाला लागले होते. एकीकडे चहा आणि वरणसुद्धा फोडणीला द्यायचं होतं, कारण की बाहेर भरपूर असा पाऊस चालू होता आणि सो त्याचबरोबर साईचं सुद्धा रक्षाबंधन राहिलं होतं. त्याची जी राखी आहे म्हणजे त्यालासुद्धा सख्खी बहीण नाही, त्याच्या पप्पांनासुद्धा सख्खी बहीण नाही, त्याच्यामुळे आमची त्याच्या ताई आहेत त्याच त्यांना राखी बांधतात. त्याच्यामुळे म्हटलं निम्मा अर्धा स्वयंपाक लवकरच उरकून घ्यावा. तर या इथे वरण करून झालं होतं, लगेच मग भातसुद्धा लावला आणि
बहुत टेस्टी है, बहुत टेस्टी।
दुसऱ्या दिवशीची शापूची भाजी कर डब्याला देण्यासाठी ती सुद्धा नीट करून ठेवली. आता वांग मी कधीच मसाला म्हणजे त्यामध्ये भरून घेत नाही, अशा पद्धतीने फोडणी द्यायचा आणि जो परतलेला मसाला असतो तोच पळीने त्या वांग्यामध्ये भरून घ्यायचा. म्हणजे ड पटपट जर काम आवरायचं असेल तर ही ट्रिक नक्कीच वापरते. अशा पद्धतीने तो मसाला आहे तो वांग्यांमध्ये भरून घेते. यानंतर ना भाजी शिजायला टाकली आणि रक्षाबंधनची तयारी करून घेतली, कारण की त्या ताईसुद्धा ओवाळण्यासाठी आल्या होत्या. आणि आम्ही सकाळी तिकडे गेलो, दुपारी आल्यानंतर मिस्टर लगेच कंपनीत गेले, त्याच्यामुळे म्हटलं आपण संध्याकाळीच रक्षाबंधन सेलिब्रेट करू. तर त्या ताईंचीच ही मुलगी आहे, तिने मागच्या वर्षीसुद्धा साईला राखी बांधली होती आणि यावर्षीसुद्धा. तर या इथे त्यांचं रक्षाबंधन चालू होतं.
तसंच साईला मावस बहिणी पण भरपूर आहेत, म्हणजे मावस बहिणीच आहेत, चुलत वगैरे त्याला बहिणी नाही. मावस बहिणीसुद्धा बऱ्याचशा आहेत आणि त्यासुद्धा काल आलत्या, पण आम्ही इकडे निघून आलो आणि मुहूर्तच नव्हता राखी बांधायचा, त्यामुळे त्यांनीसुद्धा राखी बांधली नाही. नाही तर मागच्या वर्षी त्याला त्यांनीसुद्धा राखी बांधली होती, या मुलींनीसुद्धा राखी बांधली होती. आणि यानंतर त्यांनी जे गिफ्ट आणलं होतं ते पाठीमागे लपून ठेवलं होतं कॅडबरी, कारण की लहान मुलं काय देणार तर कॅडबरीच देतात. त्यानंतर न साई तिच्या पायासुद्धा पडला. यानंतर ना तिच्या मोठ्या बहिणीने सुद्धा ओवाळलं आणि यानंतर मिस्टरांना ओवाळल्यानंतर ना थोडंसं फोटोशूटसुद्धा केलं. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye. Bye.